मी
<laughs> आज फायर आहे तुमच्या दोघींवर.
नको रमा वमा.
काय नाही होत का,
नको रे, सोपं वाला व्हायला ना पिल्या.
होऊ दे. <laughs> चल होईल. मोबाईल पकडती काय? नमस्कार सगळ्यांना. तुम्ही विचारत असाल की आज काय मेळ आहे, तर आज आपल्याला जायचं आहे आपली होळीची शॉपिंग करण्यासाठी. हे बघा कसं बघतोय तो, तुम्हाला दाखवतो एकदा. बाळा हाय कर एकदा, बाळा हाय कर.
हाय हाय.
Pari कुठे गेली?
झोपलेली.
Pari झोपलेली आहे. आणि हा बघा आत्ता झोपेतून उठला. बाय डुगू, बाय, टाटा करा.
बाय कर, टाटा कर, टाटा. बाय.
हां तर चला आपल्याला जायचंय तिकडे. कोमलचं पण आवरलेलं. चल की ग, चल मग लवकर. आता एवढ्या उन्हाचं तुम्ही म्हणसाल की कुठं चाललाय, काय करता आता, पर्याय नाही आहे. Pari जी आहे ती झोपलेली आहे, म्हणलं उन्हाचं तिला नको म्हणून तिला ठेवलेलं आहे घरी. आणि आम्ही निघतोय आता. ही गाडी माझी इकडं आहे, पण ही सोनूची गाडी घेऊन चाललोय. डबा घेतला का? चला. तर पहिले आपल्याला डबा द्यायचा आहे दुकानामध्ये आणि नंतर जायचं आहे, कारण की रामभाऊ आणि बाकी सगळेजण उपाशी आहेत, त्यांना पटकन डबा देऊया आणि तिकडून पुढे जाऊया. चला. तर हे बघा परीसाठी पिचकारी आणलेली आहे आणि परीने ती फोडली पण. दिसते का तुम्हाला?
अरे तू आयलाइनर लावलं का?
बाळा, हे बाळा, बाळा
मेकअप केलं.
माझी चप्पल. तुझी नाही, आईची.
तुझी चप्पल नाही बाळा.
आईची.
हो ना, पाणी दे बरं एकदा.
हो.
अरे बापरे,
थांब ना, चप्पल तुटल ना ती.
रे Pari कशी आहे पिचकारी दाखव मला. इकडं आण, इकडं आणि आय फेकू नाही, फेकून पाणी भरतो ना त्या तिकडं, पाणी भरतो ना.
छान आहे, छान.
असं असं आहे पुचक पुचक. आई बघ, हे बघ आईच्या अंगाने पुचक पुचक. पाहिजे तुला? हा, याच्यात पाणी भरायचं का? बरं थांबा मित्र, आम्ही पाणी भरतो हा याच्यात. हे बघा याच्यात पाणी भरलं. Pari आवडली तुला? आवडी आवडी.
मस्त आहे, मस्त आहे पिल्या.
चप्पल तुझी नाही ना.
चला दाखवा तुम्ही दिवा होळीचं काय काय सामान आणलं बाबा. सगळं आईचं सामान आणलं आज. काय नाही तो बाबा, दाखवा.
ते कलर आहे.
हा परीला पिचकारी आणली, हे थोडे कलर्स आणलेत,
कलर कशाला आणला? घरातच तर पाहिला. इकडं
गाठी पण आणली. अजून काय काय आणलंय मॅडम? इकडे दाखवा की तुम्ही तिकडे का लपून ठेवताय?
चप्पल नाही ठेवत.
हे बघा हे वाट्या आणल्यात.
परी खेळायला घेते आता.
हे कशासाठी आणल्यात? हे आईच्या चॅनलसाठी आणल्यात, मसाले वगैरे ठेवायला. Pari तू चटणी आणले बाळा त्या? नाही.
बाई.
कशासाठी? आईच्या गुंडे जर लावून दे गाई, गुंडे जर लावून दे तिच्या.
निघल्यावर मी दुपारी सकाळी लावल्यावर.
निघत येते.
Pari चांगली पिचकारी.
आवडली पिल्या?
परीने तर आयलाइनर काही लावलं बुवा डोळ्याला. Pari एकदा हाय कर बाळा.
म्हणलं डोळ्याला एवढं मोठं काय लागलं बाई.
हे रुपालीनं लागलं ना.
ते पोरीला लावलं पोरीने केला तिचा मेकअप त्या पोरीने.
मेकअप केला, साडी नेसवली होती,
हाव काय?
मग
वरण भात खाऊ घातला, केळ खाऊ घातलं, अभ्यास केला.
हाव का ग? शुभा आलती का शुभा?
त्या मोठ्या पोरीनं
शुभ्राला मारलं मम्मीना.
का बरं? शुभ्रा ही मैत्रीण बाबा.
मी कसं जवळ होतं
ओय परू, सगळीकडे पाणी व्हायला.
थांब बाळा, सोड.
रुपालीनं साडी केलं
मायवर म्हणू का मायवर? ते बाय, ते
बाय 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 हाय का आता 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 पाय पाय हो.
ते मायवर. हे बा आईवर, <laughs>
ए! ओमा.
मम्मीवर. ए बा मम्मी.
कोमल जागा टाक कोमल. आता बाई आता बाई.
ओमा, पोरी सारखी होईल ना रे. ए पोरी.
<laughs> नाही होत का?
शांत बसा ना हो.
कोण चपला कोण आणल्या
ऐका. ओ शांत बसा ना.
<laughs> आज फायर आहे तुमच्या दोघींवर.
नको न रमा ओमा.
बस झालं ना.
काय नाही होत का?
नको रे, सोपं वाला व्हायला ना पिल्या.
होऊ दे.
बस झालं ना.
<laughs> चल होय लांब.
घेतली ना आता. चल आपण लांब.
मोबाईल पकडती काय? ती घेऊन गेली बा.
माझ्या डोळ्यातून पाणी टाकलं.
कोमल, ए कोमल,
आण बाई इकडे ठेवून देते कुठे.
हा कोमल, कसं वाटलं?
काही काढता तुम्ही?
यात भाज्या काढ मग.
हे बघा, हे कोमलनं स्पेशली आईसाठी चप्पल आणली. आई तुझ्यासाठी चप्पल आणली सोनाने.
काय रे, डोळ्यात पाणी टाकलं तर.
त्या सोनाने चप्पल आणली तुझ्यासाठी.
हा ना.
हाव ना काय? हाव ना, तुला thank you म्हण ना.
मी कशा म्हणून तिला आणि मी मोठी आहे.
बाळा, वाट्या कशासाठी आणल्या?
गुंडे बंडे खेळायला.
कुठे जायला जायला नाही.
कशासाठी? चहासाठी आणल्या. वा, घ्या चहा.
या.
<laughs>
गोड छान मस्त होती ना बी चप्पल ना.
आई घालून पाहिजे चप्पल आई. हा, कोमल म्हणली आईची चप्पल खराब झाली म्हणे, आईला नवीन चप्पल पाहिजे.
कुठे जायला बरी ना.
तर कोमलना चप्पल घेऊन आली बघा आईला.
किती चांगल्या वाट्या आणल्या रे.
आता तुम्ही म्हणता ना आई का बरं तिला करून खाऊ घालती, याच्यामुळे ती जीव लावती आईला.
मोठी झाली थोडी.
नाही.
7 नंबर आणली तरी कस काय मोठी झाली?
छान आहे का?
नाही अशीच पाहिजे मग.
6 नंबर आणि
नाही हो, मोठी नाही काय.
ठीक आहे, चांगली आहे.
म्हणलं काय.
चला काढा पटापटा. काय आणले तुम्ही अजून?
हो.
ह्या प्लेट आणल्यात जरा आईच्या व्हिडिओसाठी.
बरोबर.
आपटशील बाळा.
कशाला आणली?
ट्रे पण आणला आईला.
भाज्या काढा.
आपली तर अंगठा पण झोपीत नाही ना चांगली. आता कसं झोपतो?
तुझी आहे का? हां
झोपून धुत नाही तू आता जपून धुत नाही.
चला बा लांब. आणि बाकी काय घरचा किराणा आणलाय आणि मला टिफिन बॉक्स पण आणलाय.
येऊ शक
तीन आहेत ना?
हे लागतात का एकेकाला?
नाही, ते खुल्लेच आहेत. त्याला एक बॅग लागेल, बॅग मी टाकून द्यायची
डबा डबे आणले का?
नाही का कोमल?
आणि ते डबे दिले लागू तो दे ना ते.
कोणते कोणते ते पैसे वापस आले त्याचे.
आणि
हां,
मस्त छान बाईचा डबा, शाळेचा डबा बाईचा, बाईला शाळेत न्यायचं.
हे परीने डबा आणला बघा. परीने नाही, माझ्यासाठी आणलाय तो.
मस्त भाजी बेस.
हो असं बाई झड्डू झोटे बस.
मग
दिलं तीन आणले तर कुठं.
असे काही तीन डबे आणले, बाकी कलर्स आणले थोडे.
आणि पहिली डबे.
तो आईकडे काऊन देऊ दिली?
बस बस एवढंच आहे.
बाकी घरचा किराणा आहे, बाकी काही नाही कोमल त्यात. हां
काजू आहे ना.
पिस्तूल नाही आणला
दे ना पिस्ता, दे ना तिला थोडा.
ते मग तिला ते अशी अशी करायली.
हाताला लावा.
हा साबण आणली, साबण.
बाळा पिस्ता खाती?
हा
बाळा पिस्ता खाती का? हां मम्मीला दे म्हणा. काय पाहिजे? काजू नाही, काजू नाही बेटा, पिस्ता.
तुझी मम्मी कुठे गेली होती?
काय
पिलू, मम्मी कुठे गेली होती? टुचू
टुच्चू घ्यायला गेलती म्हणती मम्मी, आणि टुच्चू घेता घेता एवढं सामान आणलं मम्मी ना.
नाही नाही.
कुठं घेतलं पाय बरं टुचू?
दे तिला. हा इकडे दाखव बाळा, एकदा दाखव इकडं. वाव खा,
8 दिवस झाले नव्हतं बा आम्हाला.
दे इकडे. हे बघा पिस्ता आणलेत. बस बस बस. या सगळ्यांना आमच्या घरी पिस्ता खायला. Pari कशी मस्त आहे का? हां आता चला मी तुम्हाला थोड्या वेळात भेटतो मित्रांनो.
हळू जाय.
ये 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 इकडे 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 समोर ये, ये समोर ये, समोर ये, समोर ये, समोर ये.
पप्पाकडे पाय, पप्पाकडे पाय, पप्पाकडे पाय,
कलर दाखवा. बसा खाली. लावा कलर लावा, तुम्हाला गालाला लावून घ्या. हा लावा लावा, अजून दुसरा
पप्पा लावा थोडा.
लावा, अजून दुसरा लावा. हा लावा. कपड्याला लावा. दुसरा लावा अजून. हा लावा लावा लावा. फेका वरती, वरती फेका कलर, फेका अजून.
मग
लावा अजून, गालाला लावा, दुसऱ्या गालाला लावा, लावा
नाश्ता करा, तेलकट खा, पाणी प्या.
दुसऱ्या गालाला लावा ना बाळा, पलीकडून लावा. हा लावा.
जेव्हा टाइम झाला ना.
फेका.
इकडे पाय बरे दादा.
दादा या इकडं. पहा तुमची नात.
अरे बा, अरे
पळा पळा, आईला आईला कलर लावा. पळा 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 पळा, आईला कलर लावा, लावा आईला कलर, आईला कलर लावा बाळा, लाव लाव बाळा, आईला लाव, आईला लाव.
मी
<laughs> मम्मी, ए मम्मी,
पप्पा लाव, पप्पा लाव ना, पप्पा लाव ना,
कोमल, कोमल लाव थोडंसं का. हा बस.
दादा लाव ना, चिकेल लाव आणि लाव चिकेल. बाई
मम्मीला लाव, मम्मीला. ती मम्मी आली.
मम्मीला आवाज दे,
दे मम्मीला आवाज,
आवाज दे ना.
मम्मीला आवाज दे.
वरती वरती
कोमल ये इकडं, तुझी लेक आवाज दिली पाहिजे तुला. हे बघा, ती आली, मम्मी आली. मम्मी आओ, ये ये, मम्मी आली. लाव मम्मीला.
हॅपी बर्थडे नाही, happy Holi, happy Holi
<laughs> आई happy birthday म्हणाली माहिती.
पाय दीदीला आवाज दे, दे पाय.
दीदी.
सगळ्या गावाला कलर लावायली पोरगी.
प्रांजल दीदी, प्रांजल दीदी, प्रांजल दीदी बोलाव, रुपाल दीदी बोलाव, ती तुला बोलाव.
चल चल प्रांजलीची जाऊ, चल प्रांजल दीदीच्या जाऊ आपण कलर लावायला.
चल.
चला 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 पळा. दीदीला आवाज दे, आवाज आवाज दीदीला. ए रुपाल, परी आली तुमच्या इथं. जा लावा दीदीला, दीदीला कलर लावा. रुपाल दीदीला आवाज द्या.
दीदी,
ए रुपाल, सांडायला सांडायला कलर सांडायला. परी परी कलर सांडायला नीट धर. ती दीदी आली, दीदीला कलर लावा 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 लावा. या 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 दीदी या इकडं.
आंघोळ केली आहे, असं इथं ठेवतो.
<laughs> Pari, ए Pari, हे बघा मला लावती, ऐका वीडी बाई. ऐ ऐ, ती दिदी आली, दिदीला आवाज दे ना. हे तुला लाव थोडा. हे तुला कुठे?
इथं झोपला.
इथे झोपला. हे दिदीला लाव कलर कर, गाल खाली. हा, लावा दिदीला.
ही परी बस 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 बस.
नाही लागला, नाही लागला. हा, लाव लाव दिदीला लाव.
तरी असं.
Pari दिदीला लाव.
ए, तू नीट राहा.
Pari लाव दिदीला.
असं.
Happy Holi म्हण. Happy Holi, happy Holi. हा चला आता बाय. Happy Holi, bye Pari.
सगळ्यांना
हा चला.
दाढी नाही आली.